आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी आमची तिसरी पिढी आहे हे बकऱ्यांची रिंगणची. ही आम्ही दरवर्षी मेंढ्यांना असं धुवून वगैरे कलर वगैरे लावतो आम्ही आणि लावल्यानंतर आम्ही पालखीला वेढा मारा जातो.
काय
आजोबांच्या पिढीत आमच्या एक देवीचा आजार आला होता. देवीच्या आजारात आम्ही डॉक्टर कोण ह्याच्या कोण इंजेक्शन वगैरे मारले त्या काळात, पण त्या काळात काय आम्हाला फरक पडला नाही मेंढ्यांना. मग पालखीला रिंगण मारलं आम्ही. रिंगण मारल्यानंतर आमच्या मेंढ्या सगळ्या आजाराने बऱ्या झाल्या. त्या वर्षापासून आमची परंपरा ही चालूच राहिली. आम्ही
दोन चार पिढ्यापासून आमचं हे चाललेलं आहे मेंढ्यांचं. सुरुवातीपासून मेंढ्या आजार हे पडत होत्या, आजार पडत आम्ही दवाखाने भरपूर केलं, ते काय उपयोग झाला नाही आमचा. आमच्या ज्यावेळेस पालखीचं रिंगण झालं त्यावेळेस आमची मेंढी आजारी झाली, मेंढी बसलेली उठून चालायला लागते ज्यावेळेस, त्यासाठी आम्हाला समाधान वाटते ह्याच्यात मेंढराची. आम्ही दरवर्षी खेळावतो आनंदाने, त्यांच्या सुखासाठी दुःखासाठी आमचा हीच खेळ चालू असतो बघा. हे आम्हाला सुख आहे सगळ्यात. आम्ही फिरवतो मेंढ्या ह्या, ते आमचं समाधान आहे सगळी. आणि हे खेळ जे आहे ना, ही परंपरा आमच्या पहिलेपासून चालू आहे, आताच नाही. आमच्या आजोबा पंजोबापासून 4-5 म्हणजे आमचे चौथी पाचवी पिढी असेल, मग आमचा आजोबा आम्हालाच कळत नाही तर आपल्याला कुठल्या काळात ती जुनी माणसं, तेव्हापासून जुनी माणसापासून आपल्याला कळतं ही, तेव्हापासून आमच्या पिढीने पिढी आमची वसूल चालू आहेत आमची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.